मित्रांनो, इकडे पाहू शकता सीन किती जबरदस्त वाटतोय. हा माणूस आहे तो, त्याला म्हणजे ऐकायलाही येत नाही आणि बोलायलाही येत नाही, पण इशाराद्वारे त्याला थोडंफार समजतं. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे जंगलामध्ये. तर आता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही इकडे पाहू शकता पक्ष्यांचा तुम्हाला थोडाफार आवाज येतो इथे. तर असंच आपण आता जाऊयात पुढे रानामध्ये. तर माझ्याबरोबर आहे अनंत गुरव. तर हा माणूस असा आहे की त्याला बोलता व ऐकायला येत नाही, तरी तो आता माझ्याबरोबर चालला आहे. तर त्याला थोडीफार भाषा समजते, पण ऐकायला आणि बोलायला येत नाही. तर आता आम्ही चाललो आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे पुढे रानामध्ये. तर आपण बघूयात, तिकडे पाहू शकता तुम्ही पावसाळ्याचा सीन मस्त वाटतोय. आणि आता आम्ही चाललो आहे. हा माझ्याबरोबर आहे अनंत गुरव. तर या माणसाला बोलता येत नाही आणि ऐकायलाही येत नाही, पण तरीही तो त्याला आपली भाषा समजते. तर आता आम्ही चाललो आहे, तर जाऊयात. तर आता पावसाळा सुरू झाला की पक्ष्यांना खूप आनंद होतो. पक्षी वेगवेगळ्या सुरामध्ये गाणी बोलायला लागतात, वेगवेगळ्या आवाजात ते बोलायला लागतात. तर आपण आता पाहणार आहोत कोणत्या कोणत्या सुरात ते बोलत बोलतायत. तर हे आमच्या वाडीतीलच दादा आहेत. तर ते आणि मी आता चाललो आहे रानामध्ये. तर बघूयात पक्ष्यांचा वेगवेगळ्या सुरात सुरातील आवाज. इकडे तुम्हाला आवाज येईलच. इकडे पक्षी बघा वेगवेगळ्या सुरात कसे बोलतायत. आणि इकडे वातावरण पण मस्त वाटतंय बघा. तर मित्रांनो, त्याला या माणसाला आपण इशाराद्वारे त्यांना सगळं समजतं. तर त्याला मी बोललो आहे की जे पक्षी असतात त्यांचा आवाज इकडे वेगवेगळ्या प्रकारचा येतो, म्हणजे वेगवेगळ्या सुरात इथे पक्षी असतात ते. तर याला आता मी बोललो आहे की जे पक्षी असतात ते पावसाळ्यात वेगवेगळ्या सुरात इथे इथे बोलतात. आपण इकडे पाहू शकता, इकडे पक्षी आहेत आणि आपल्याला आवाज येतोय बघा इकडे. इकडे पाहू शकता वेगवेगळ्या सुरात पक्षी बोलतायत. तर अशा वातावरणात फिरायलाही खूप छान आणि भारी वाटतंय. तर आता आम्ही चाललोय पुढे, जाऊयात. तर आता आम्ही चाललोय मित्रांनो पुढे, जाऊयात.
तर मित्रांनो पाहू शकता हा माणूस आहे तो, त्याला म्हणजे ऐकायलाही येत नाही आणि बोलायलाही येत नाही, पण इशाराद्वारे त्याला थोडंफार समजतं. तो आता माझ्याबरोबर चालला आहे. मित्रांनो पाहू शकता इकडे सीन जबरदस्त वाटतोय आणि इकडे पक्षी बोलतायत पहा. इथे मित्रांनो खालीच नदी आहे, इकडे पाहू शकता इकडून नदी आली आहे वरतून. तर तिकडे आता आपण पुढे जाणार आहोत. आपले दादा पुढे गेलेत ते. इकडे थोडे पाणी साचलंय. सीन जबरदस्त वाटतोय. पुढे तिकडे धुकं लागलंय आणि हे इकडून थोडा थोडा पाऊस पडतोय. मित्रांनो इकडे पाहू शकता सीन किती जबरदस्त वाटतोय. इकडून वरतून नदी आलेली आहे आणि हा पावसाळ्यातील सीन बघा किती बघायला खूप छान आणि भारी वाटतोय. हे असे सीन बघितल्यावरती मनाला खूप आनंद होतो. नदी बघा एकदम शांतपणे वाहते. एक नंबर वातावरण वाटतंय पावसाचं आणि शांत गतीने अशी ही नदी वाहते इथे पाहू शकता. एक नंबर वाटतंय बघा. ही डोंगरातून वरतून व्हाळे आलेली आहे बघा, ही छोटीशी अशी व्हाळी आलेली आहे. आणि हे मित्रांनो सीन बघायला खूप छान आणि भारी वाटतात बघा, कारण असे सीन मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त कोकणातच पाहायला मिळतील आणि जो आनंद आहे तो कोकणातच जास्त मिळेल. इकडे पाहू शकता एक जबरदस्त असा सीन वाटतोय आणि हे बघितल्यानंतर खूप भारी आणि एकदम मन प्रसन्न होतं. पाहू शकता पाऊस इकडे पडतोय आणि खूप इकडे भारी वाटतंय बघा.
तर मित्रांनो पाहू शकता जबरदस्त असा सीन वाटतो इकडे. कोकणात पावसाळा सुरुवात झालेलीच आहे आणि पावसाळ्यातील हे दिवस तुम्हाला अनुभवायला कसे वाटतात हे नक्की कळवा. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता पाऊस इकडे चालू आहे आणि एक नंबर असा सीन वाटतो पाहू शकता. हे वरतूनच आमच्या गावातून एक छोटी नदी आलेली आहे आणि इकडे वरती आपण आलोय तर एक छोटीशी नदी आली आहे वरतून डोंगरातून आणि इकडे ही छोटीशी व्हाळी आली आहे एक डोंगरातून, इकडून इकडून वरच्या डोंगरातून ही छोटीशी व्हाळी आलेली आहे पाहू शकता. इकडे बघायला खूप सीन एक नंबर वाटतोय. इकडे पाहू शकता तुम्ही, इकडे पण जबरदस्त सीन असा वाटतोय.
कारण कोकणातील असे सीन बघितल्यानंतर मनाला खूप शांतता मिळते आणि एक मनाला उत्साह आणि एक आनंद मिळतो. तर मित्रांनो, असे कोकणातील व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला असेच कोकणातील वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहता येतील. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.